राहाता शहरामध्ये जे कचरा व्यवस्थापन केलं जातं, जो कचरा रोज गोळा केला जातो, तो गोळा केल्यानंतर वजन करण्यासाठी प्रत्येक गाडी राहाता शहराच्या बाहेर आस्तगाव हद्दीमध्ये जाऊन रोज वजन केलं जातं. त्या जाण्या येण्यासाठी जो वेळ, जो पैसा, जो इंधन खर्च होतो आहे, त्याला पर्याय म्हणून राहाता नगर परिषदेच्या या फंडामधून हा एक येथे वेब्रिज आणून ठेवण्यात आलेला आहे. हा वेब्रिज चालू जर केला असता तर कदाचित प्रशासनाचे लाखो रुपये वाचले असते, त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा वेळ वाचला असता, राहाता शहरातून हा कचरा जास्तीत जास्त ह्या कचरा डेपोला आला असता. या गोष्टीकडे या प्रशासनाने नक्कीच लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.